शेतकरी भावानो, बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या सर्वांचं वावर is power आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत करतोय. काय नाव आहे तुमचं?
हा, कोळ कोळ आपलं गाव कोळ.
कोळेगावचे ते. नाव काय तुमचं?
हा कोळ, मनोहर शंकर माळी.
यांची मुलाखत का घ्यावी वाटली माहिती आहे का? मुलाखत म्हणजे मुलाखत नाही, तुम्हाला फक्त जाणीव करून द्यायची आहे. खरी पॉवर जी आहे ती वावरामध्येच आहे. खरं सामर्थ्य, खरी ताकद आपल्या शेतीमध्ये आहे, काळ्या आईमध्ये आहे. कारण हे अं, शेतकरी आहेत. बऱ्याच वेळा व्यापारी ज्यावेळी फळं विकायला बसतात त्यावेळी त्यांच्यामध्ये आणि शेतकऱ्यांच्यामध्ये विक्रीमध्ये किंवा विक्री कौशल्यामध्ये फरक असतो. आम्ही सहज इथून कवठे महांकाळला निघालो होतो, यांच्याकडून हा पेरू घेतला मी. आता हा पेरू बाहेर जर तुम्ही कुठे बघितलं तर तीस चाळीस पन्नास रुपयाला विकतात. यांनी माझ्याकडून वीस रुपये घेतले, पण वीस रुपये माझ्याकडे सुट्टे नव्हते. मी म्हटलं ऑनलाईन करू का तुम्हाला? तर आता यांच्याकडे ऑनलाईन तुमच्याकडे खातं नव्हतं बरोबर, ते स्कॅनर वगैरे नव्हतं यांच्याकडे. ते म्हटले राहू द्या, जावा परत द्या. आता मी आलोय तासगाववरून, आता परत यांची भेट होईल का सांगता येत नाही. हे हे येतो कुठून, परत द्या म्हणजे काय? असं किती जणांना दिलंय तुम्ही?
बऱ्याच जण नेते ते खाते ते काय मी बी लय माप काढाय हा असं नेते ते.
आता असंच दिलंय. हे पैसे कसं मिळणार तुम्हाला?
पैसे म्हणजे आता काय दिलं त्यांच्या विमानानं परत दिलं नाही तर मग काय
ते प्रामाणिकपणाने दिलं तर ठीक. म्हणजे आपल्या दारात अजून सुद्धा शेतकऱ्यांच्या दारात जर कोणी आला ना धान्य वगैरे मागायला तर असंच देतात. घरामध्ये पिकलंय काय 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 बघितलं जात नाही, बरोबर का? डाळिंब तुमचीच आहे स्वतःची?
स्वतः अर्धा एकर आहे तेवढी थोडक्या आहे.
बरं बरं. पेरोजी बाग पण तुमचीच आहे?
हा दहा गुंठा आहे बाग तेवढी थोडं आपलं.
पेरवाची हे बरं आहे ह्यात.
काय ते विकते असं हातानं काय करायचं.
हा हा. डाळिंब कशात?
डा- डाळिंब एकशे वीस रुपयांनी जाते ते, शंभरनं देतोय, नव्वदनं ऐंशीनं बी देतोय.
बरं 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 बरं.
हा आणि पुढचा माल जे चांगला आहे ते सव्वाशे रुपयानं घा घालतो तिकडे देतो.
हा, सव्वाशे रुपयाला. बरं.
हा सव्वाशे.
तर डाळिंब डाळिंब सुद्धा आम्ही इथे घेणार आहे. मला एक सांगा, रोज इथंच असताय का तुम्ही विकायला?
हो येतच बसतो
हे पावसाच व्यवसाय, यात पाऊस पडतोय, व्यवस्था काय? छत्री वगैरे काय लावायची नाही का वर?
मग जरा असं सारून बसतो तिकडे इकडे साहेब येते ते उठवते ते परत आणि तिकडे जातोय उठवून बसतो.
उठवत्यात कोण उठवत्यात?
होय उठवते रोडवाले.
बर बर.
होय ताप करते ते.
कुठं बसाय सांगा शेतकऱ्यांनी विकायला? कोण आलं तर उठवतंय, इकडे जावा तिकडे जावा, मग सारखी जागा बदलायची. आयुष्यभर जागा बदलत बदलत आलेला हा शेतकरी स्वतःची जागा मात्र विकत नाही, लक्षात ठेवा. शेती विकत नाही, काळ्या आईला विकत नाही. आणि आता आम्हाला मला भावलं याच्यासाठी की सहज म्हटले जावा असू द्या म्हटले, म्हणजे जणू काय हे विकायला बसण्याच्या ऐवजी सेवा करायला बसलेत की काय असं वाटतं. तर शक्यतो ग्राहकांना माझी विनंती आहे की जे शेतकरी असं कोण असतील रस्त्याकडेला, तर शक्यतो त्यांची सोय आपल्या भागामध्ये अशी विक्रीला जर बसली असतील तर काही करता येते का बघा. दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्याकडून कधी फुकटात घेण्याचा प्रयत्न करू नका. बार्गेनिंग तर अजिबात करू नका. वीस रुपयाचा पेरू दहाला द्या, पाचला द्या, म्हणजे एवढ्या कमी किमतीत मिळत नाही. आपल्या पायातली चपलं बुटं काचीत विकली जातात, त्याच्यामध्ये बार्गेनिंग होत नाही. तुमच्या दवाखान्यातले बिल वीस हजार रुपये झालं तरी एक रुपया डॉक्टर कमी करत नाहीत. आणि सगळ्यात मोठा डॉक्टर शेतकरी आहे का नाही, खरं सांगा?
हो शेत हो.
हे देशी पेरू काही मिळतात का आता? तर हे जे आहे ह्या डॉक्टरकडून तुम्ही किमान दहा रुपयाचा पेरू घ्यायला पाहिजे. जे काही शंभर सव्वाशे रुपयाचं ते सांगतायत डाळिंब, ते तुम्ही घ्यायला पाहिजे.
सत्तर ऐंशी रुपये.
सत्तर ऐंशीने बी देतायत ते.
कसं गिराईक असेल तसं. हा. तर ग्राहकांना हीच विनंती आहे की शेतकऱ्याला शक्यतो असं छळू नका, शेतकऱ्याचा अंत बघू नका आणि एकदा इथे या. हे इकडच्या बाजूला जरा कॅमेरा तिकडे स्लाइड करा. हे कुच्ची जी कमान दिसते बघा, कुच्ची गावची, ते कुच्चीच्या कमानीच्या समोर हा ब्रिज आहे, हायवे गेलेला इकडं, त्या हायवेवरचा हा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या खाली हे बसतायत आणि ते इथंच असतील असं नाही, सारखं ते जागा बदलत असतात. कुणी यांना रोडवरचे वाहनधारक वगैरे ते बसू देत नाहीत. हा, परत एकदा नाव सांगा तुमचं.
मनोहर शंकर माळी.
मनोहर शंकर माळी, कोळेगावचे ते. तर आपल्या वावर is power या युट्यूब चॅनेलला आपण एकदा अं, निश्चितपणाने लाईक करा, अं, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला मनापासून सबस्क्राईब करा. धन्यवाद.